इतिहास संशोधक Nitin Aanvekar यांच्या पुढाकारातून वारसा फाउंडेशनच्या वतीने गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने अक्कलकोट परिसरात धार्मिक व ऐतिहासिक एकदिवसीय सहल आयोजित करण्यात आली होती. विविध क्षेत्रातील सोलापूरकरांनी या उपक्रमात सहभाग नोंदवला. कुंभारी परिसरातील त्रिनेत्र फूड मॉल येथे मस्त नाश्ता करून सहलीला सुरुवात झाली. श्री Swami Samarth महाराजांनी भेट दिलेल्या विविध ठिकाणी पाहण्यात आली. वळसंग, यत्नाळ, धोत्री, बोरेगाव, DombarJavalage, बऱ्हाणपूर, Jeur Akkalkot येथील मंदिरांना तसेच वाड्यांना भेट देण्यात आली. श्री Swami Samarth महाराजांनी अक्कलकोटचे राजे मालोजीराजे यांना दिलेले सूर्यमणीचे दर्शन घेण्यात आले. सोबतच श्री गणेशाचे दर्शन घेण्यात आले. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने ऐतिहासिक आणि धार्मिक सहल करून आनंद झाल्याची भावना सहभागी सोलापूरकरांनी व्यक्त केली.
नमस्कार, मी डॉक्टर वीणा पवार. आज आम्ही सगळ्यांनी जवळपास 40 जणांनी नितीन आणवेकरांच्या बरोबरती ऐतिहासिक स्थलदर्शन हा कार्यक्रम केला आणि खरंच भारावून गेलो की अरे, आपल्याभोवती इतकं काही आहे, आपण उगाच परदेशात भटकत बसतो, आपल्या इथेच खूप काही आहे, तेच आधी बघायला हवं. याची महती आपल्याला कळली तर आपल्यालाही एक अभिमान वाटतो की येस, आपल्याभोवती खूप काही आहे आणि आपल्याकडे येणाऱ्या लोकांना आपण म्हणू शकतो की हो, सोलापूरच्या भोवती पण खूप काही आहे, काय आहे सोलापूरमध्ये असं म्हणणाऱ्या लोकांच्यासाठी एक सणसणीत चपराक ही नक्कीच आहे.
नमस्कार, मी वैशाली कुलकर्णी. आज आम्ही Nitin Aanvekar सरांबरोबर गुरुपौर्णिमेनिमित्त सगळ्या वेगवेगळ्या गड किल्ले किंवा जुन्या प्रकारची मंदिरं वगैरे देवस्थळं अशा ठिकाणी सगळ्यांना भेटी दिल्या व खूप सारी ऐतिहासिक ज्या गोष्टी माहीत नव्हत्या त्या आम्हाला माहिती झाल्या व मेन म्हणजे समर्थांच्या हातचा मणी तो अजूनपर्यंत अस्तित्वात आहे याची पण आम्हाला कल्पना नव्हती, तर त्याचं आज दर्शन झालं. आणि बरेच परिसर, जेऊर म्हणा, बोरेहळ्ळी गाव म्हणा, असे बरेच ठिकाणं त्यांनी दाखवले. त्याकडची पुरातन काळातली मंदिरं, काही शिल्पकला त्या कशा वाचायच्या ह्याचे सगळ्यांचं आम्हाला मार्गदर्शन लाभलं. धन्यवाद.
मी अंजली इंगळे. मी अन्वेकर सरांसोबत अक्कलकोट दर्शनासाठी आले आणि त्यांच्यासोबत जे Akkalkot Swami महाराजांचे जे स्थळं होते, त्यांनी जिथे जिथे पदस्पर्श केलेले ते स्थळं बघून खूप छान वाटले. आणि त्यांच्यासोबत आम्ही एकूण 40 ते 45 जण आलो आणि त्यांच्यासोबत आम्ही खूप स्वामींचं असं सुंदर ठिकाणं बघितले आणि ते खूप छान अनुभव घेतला, त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार, मी नितीन कृष्णानंद Aanvekar, वारसा फाउंडेशनचे अध्यक्ष, सोलापूर.
आज आम्ही सोलापूर जिल्ह्याहून साधारण 40 लोकांची टीम घेऊन ऐतिहासिक स्थळं पाहण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. अक्कलकोटला आमचा विशेष महत्त्वाचा कार्यक्रम असा होता की Swami Samarth महाराजांच्या हातात असलेली सूर्यमणी, जी मणी Swami Samarth महाराजांनी स्वतः मालोजीराजे दुसरे यांना दिली होती आणि ती मणी राजेसाहेबांच्या वैयक्तिक देवघरामध्ये पूजेला होती आणि सर्वसामान्य स्वामी भक्तांना दर्शनासाठी आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं त्यांनी दर्शनासाठी उपलब्ध करून दिली होती. ते मुख्य बघण्याच्या अनुषंगानं आम्ही सोलापूरवरनं इथं अक्कलकोटला येण्याचं ठरवलं आणि नुसतंच अक्कलकोटला येऊन जाण्यापेक्षा सोलापूर अक्कलकोट परिसरामध्ये 40-45 किलोमीटरमध्ये जेवढे काही ऐतिहासिक स्थळं आहेत, जे जवळ आहेत आणि इतिहासाच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहेत, अशा आम्ही 5 ते 6 गावांना आज भेटी दिली. त्यातलं पहिलं गाव होतं यत्नाळमधील, जिथं Swami Samarth महाराजांच्या सेवेकरी सुंदरबाईंचं हे मूळ घर होतं. तो आज आम्ही यत्नाळकर पाटीलांचा ऐतिहासिक वाडा पाहिला. दुसरा आम्ही वळसंगमध्ये आलो. वळसंगमध्ये आल्यानंतर आम्ही ऐतिहासिक हुल्लेवाडा पाहिला आणि मेलकिरींचा इतिहास प्रसिद्ध असलेला वाडा पाहिला, ज्या वाड्यामध्ये महात्मा गांधीजीची गुप्त बैठक झाली होती आणि जी अत्यंत सोलापूर जिल्ह्यामध्ये गाजलेली सभा 5 तासमध्ये होती, ती वळसंगमध्ये होती आणि ते कुठं सभा झाली ते पाहिलं. आणि वळसंगमध्ये Swami Samarth महाराज आल्यानंतर कुठं आलते आणि त्यांनी अनेक लीला करून दाखवल्या, त्यातल्या काही लीला ज्या ठिकाणी घडल्या त्या ठिकाणी आम्ही जाऊन प्रत्यक्ष पाहिल्या. आणि वळसंगनंतर आम्ही बोरेगावला गेलो. तिथलं अत्यंत सुंदर असं यादव काळातील शिवमंदिर मंदिरा पाहिलं आणि एक अत्यंत रेखीव असं दुर्मिळ शिवलिंग आहे, त्याचंही आम्ही माहिती घेतली आणि ते सोलापूर जिल्ह्यातलं दुर्मिळ शिवलिंग म्हणून ओळखलं जातं. ते पाहिल्यानंतर आम्ही गेलो की DombarJavalage गावामध्ये आलो. तिथं प्रसिद्ध असं देवीचं मंदिर पाहिलं आणि यादव काळातील महादेव मंदिर पाहिलं. सर्वसामान्य लोकांना मंदिर म्हणजे काय, मंदिर कसं पाहावं, मंदिर आणि मूर्ती कशी ओळखावी, मंदिराचं बांधकाम पाहून त्याचे कोणता काळ आहे, काळातलं मंदिर आहे हे कसं पाहावं, सतीशिळा म्हणजे काय, विरगळ म्हणजे काय, अनेक शिल्पांची थोडक्यात माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न केला. त्याच्यानंतर आम्ही ब्राह्मणपूरला गेलो. तिथं महाप्रसाद घेऊन अक्कलकोटमध्ये येऊन राजेसाहेबांच्या इथं मालोजीराजे यांना भेटलं आणि गणपती गणेश पंचायतन मंदिरमध्ये जी सूर्यमणी आज दर्शनासाठी उपलब्ध करून दिली ती त्याचा आम्ही सर्वांना दर्शन घेतलं आणि जुना राजवाडा परिसरामधला जुना राजवाडा पाहिला. ते पाहून आता शेवटच्या घटकेला आज आता आम्ही जेऊरमध्ये आहोत. हे जेऊरचं काशी विश्वेश्वराचं महादेव मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला असलेलं दुसरं एक महादेव मंदिर पाहिलं. असा एकंदरीत सकाळी 7 ते संध्याकाळी 7पर्यंतचा आमचा अभ्यास दौरा होता आणि याच्यामध्ये एका आव्हानामध्ये सगळ्या लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि सोलापूरचे पर्यटक सोलापूर जिल्ह्यातला हा ग्रामीण भागातला वारसा पाहून आज खरंच भारावून गेलेले आहेत आणि मी ह्या माहितीतनं आव्हान करतो की आपल्या सोलापूर जिल्हा अत्यंत कलेने समृद्ध आहे, फक्त कमतरता आहे तर लोकांनी तिथपर्यंत न जाण्याची, त्याच्यामुळं तो अंधारात राहिलेला आहे. प्रत्येक गावात तुम्ही जावा, तिथली वारसा स्थळे पाहावा आणि ती इतरांना सांगण्याचा प्रयत्न करा. आणि आमच्याही संस्थेचा हाच उद्देश आहे आणि त्याच उद्देशानं आज आम्ही ही एक दिवसीय ऐतिहासिक अभ्यास सहल आयोजित केली आहे.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल, जुड़े सोलापुर. Management by Spice and Ice Events.